आपली आजी पणजी बनवायची तसं त्या पद्धतीत झणझणीत जवळ्याचा सार आणि वाफाळता भात. आता लवकरच पाऊस पडेल. काही ठिकाणी पाऊस पडायला सुरुवातही झाली असेल. पाऊस पडायला लागला की मार्केटमध्ये मच्छी मिळणे कठीण. त्याआधीच असा सुका जवळा आणून ठेवा आणि बाहेर मस्त पाऊस पडत असताना बुधवार, रविवार अशा वारांना असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे झणझणीत जवळ्याचा सार करून बघा, नक्कीच चार घास जास्त जातील. नमस्कार, मी Tejal, Tejal's kitchen and life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज पूर्ण पहा. आवडले तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज सर्वात आधी पाहायला मिळतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एका भांड्यामध्ये लाल कलरची शंकेश्वरी मिरच्यांचे तुकडे करून घेऊया. ही मिरची तिखट नसते, पण याचा कलर सुंदर येतो. यात आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत. तिखट होण्यासाठी ही तिखटवाली मिरची तोडून घेऊया. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढ्या तिखट मिरच्या तुम्ही घेऊ शकता. आता या मिरच्यांमध्ये मिरच्या भिजतील इतपत पाणी ओतायचं. यातच थोडेसे अख्खे धने टाकायचे, दोन तिरफळं टाकायची. तुमच्याकडे वेळ असेल तर हे पंधरा वीस मिनिटे असंच मिरच्या पाण्यात भिजत ठेवू शकता. मिरच्या जास्त वेळ भिजल्या तर मिक्सरला छान बारीक होतात. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपण भिजत घातलेल्या मिरच्यांचे तुकडे, तिरफळं, धने सगळे एकत्र काढून घ्यायचं. त्यातील पाणी वापरायचं नाही आहे. यामध्ये असणाऱ्या मिरच्यांच्या बियासुद्धा घ्यायच्या आहेत. आता यामध्येच लसूणच्या दहा बारा पाकळ्या घ्यायच्या. अगदी थोडासा कांद्याचा तुकडा घ्यायचा. कांदा नाही वापरला तरीही चालेल. आता हे होईल तेवढं मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. पण वाटताना यात पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातलं तर मिरच्या नीट बारीक होणार नाहीत. हे पहा, असं जाडसर वाटण तयार झालंय. आता यामध्येच एक वाटी ओलं खोबरं घेतलं. मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीक करून घेतले. आता हे पुन्हा एकदा लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, वाटण एवढं बारीक वाटून घेतलं. हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचंय, जरासुद्धा जाडसर नाही ठेवायचं. आता यामध्ये पाच सहा कोकमं टाकली. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता एका भांड्यामध्ये जवळा घेतला. जवळा कितीही स्वच्छ असला तरी एकदा निवडूनच घ्यायचा. त्यामध्ये छोटे छोटे दगड, कचरा असतो. या जवळ्यामध्ये पाणी ओतून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता जवळ्यामध्ये जवळा भिजेल इतपत पाणी ओतून जवळा तसाच पाच मिनिटे ठेवून द्यायचा. जवळा लगेचच अगदी दोन तीन मिनिटात व्यवस्थित भिजतो. भिजायला जास्त वेळ लागत नाही.
आता फोडणीसाठी एक पातेलं गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये दोन दोन चमचे तेल गरम करत ठेवलं. एक लसूण पाकळी ठेचून टाकली. लसूण थोडी तेलात फ्राय झाल्यावर लगेचच आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकूयात. वाटणाच्या ताटामध्ये थोडं पाणी ओतलं आणि तेच पाणी पातेल्यात ओतलं, म्हणजेच ताटाला लागलेलं वाटण वाया जाणार नाही. गॅस स्लोच ठेवायचा. मिक्सरच्या भांड्यातसुद्धा थोडं पाणी ओतलं आणि ते पाणी पातेल्यात ओतलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यालासुद्धा लागलेलं वाटण वाया जाणार नाही. एकदा चमच्याने ढवळून पाहूया किती पातळ आहे ते. आता यामध्ये एक चमचा चवीपुरतं मीठ टाकूया. सार घट्ट वाटत असेल तर यात अजून थोडं पाणी ओतायचं. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असल्यास अजून थोडं पाणी ओतू शकता, परंतु एवढं पातळ सार परफेक्ट आहे. इकडे साराला फोडणी घालेपर्यंत हा जवळा पहा किती मस्त भिजलाय. पाण्यातील जवळा निथळून घेऊन जवळा सारामध्ये टाकूया. जवळ्यामधील पाणी घ्यायचं नाहीये. आता या साराला पाच दहा मिनिटे शिजवून घेऊया. जवळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. पहा, हळूहळू उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता झणझणीत जवळ्याचं सार तयार होतच आलंय. त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओंचं सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर एक कमेंट आणि शेअर नक्की करा. आता तुम्ही पाहू शकता सात मिनिटानंतर सार व्यवस्थित शिजलं आहे. आता गॅस बंद केला. कलर पहा किती सुंदर आला आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त गरम गरम वाफाळता भात आणि झणझणीत जवळ्याचं सार. वरून कोथिंबीर टाकली. सोबतीला कांदा टोमॅटो कापून ठेवला. या सारासोबत भाजीचीही आवश्यकता नसते, एवढे हे सार भातासोबत सुंदर लागतं. सजावटीसाठी एका बाजूला मस्त हिरवागार कढीपत्ता ठेवला. पहा, जेवणाचं वाढलेलं ताट किती सुंदर दिसतंय ना. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर एक कमेंट करा.